katachi amti करण्यासाठी मी खडे मसाले घेतलेत. खडे मसाल्यांमध्ये मी तेजपान, दालचिनी, छोटी विलायची, दगडफूल, लवंग, काळी मिरी, चक्रीफूल आणि कढीपत्ता घेतलेला आहे. चण्याची डाळ मी ऑलरेडी जेव्हा पुरण करताना शिजवून घेतलेली तीच मी डाळ थोडी साईडला काढून ठेवली आहे. ह्याला मी मिक्सरमध्ये आता चांगला वाटून घेईल, बारीक करून घेईल. वाटणामध्ये कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि टमाटा ह्यांचा पेस्ट करून आणि मिरची ह्यांची पेस्ट करून घेतली आहे. लसूण, हिंग, मीठ आणि डाळीचं पाणी जे मी कटाच्या आमटीसाठी वापरणार आहे आणि मसाले. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलंय 1 ते 1.5 चमचा. तेल चांगलं गरम झालंय. आता मी ह्याच्यामध्ये जिरं घालून घेतलंय. आता राई घालून घेते. या दोघांना चांगलं तडतडू देते. गॅस जो आहे मी मीडियमवरच ठेवलेला आहे. आता जिरं आणि राई तडतडली आहे. आता ह्याच्यात मी लसूण घालून घेते, जे आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलंय. हिंग घालून घेते. आपण जे खडे मसाले आणि कढीपत्ता घेतलेला ते टाकून घेते. या सर्वांना एकत्र मी फ्राय करून घेतेय. वाटण 1 चमचा मोठा घालून घेतलाय मी. या सर्वांना तेलामध्ये मी चांगलं फ्राय होऊ देते. गॅस जो मी मीडियमवरच ठेवलेला आहे. यांना 2 मिनिटापर्यंत मी चांगलं फ्राय करून घेते मसाल्यांबरोबर. मिनिटापर्यंत मसाला चांगला फ्राय झालाय. आता यात मी आपले मसाले घालून घेते. गरम मसाला 1 चम्मच, लाल तिखट 1 चम्मच, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, धना जिरा पावडर अर्धा चमचा. मसाल्यांना मी चांगला एकत्र करून घेतेय. आपल्या वाटणाबरोबर मसाल्यांना एकत्र करून घेते मी आता. आपल्या वाटणामध्ये ऑलरेडी आपण वाटण करताना मीठ घातलेलं, त्यामुळे मी आता मीठ घालत नाहीये. आपल्या डाळीचं जे पाणी आहे ते घालून घेते. आपण जी डाळ वाटून घेतली आहे मिक्सरला ती घालून घेते. या सर्वांना मी एकत्र करून घेतेय. आमटीला एक उकळ आली आहे. आता ह्याला मी एकदम स्लो गॅसवर ठेवून 10 मिनिटापर्यंत चांगलं शिजवून घेते. आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आता ह्यात मी कोकम घालून घेते आणि गूळ घालून घेते. कोकम आणि गुळाबरोबर ह्याला 2 मिनिटं ते 5 ते 7 5 मिनिटापर्यंत मी शिजवून घेते. आपली आता katachi amti शिजून झाली आहे. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते. ह्याला मी 10 मिनिटापर्यंत जसं सांगितल्याप्रमाणे मी एकदम स्लो गॅसवर शिजवून घेतलंय. ह्यात मी मीठ नाही घातलेलं, कारण मी वाटण वाटताना वाटणामध्ये पण मीठ घातलेलं आणि डाळ शिजवताना डाळीमध्ये पण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी ह्याच्यात मीठ नाही घातलंय. पुरणाच्या पोळीबरोबर खाण्यासाठी तिखट झणझणीत अशी आपली katachi amti रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते सांगा.
रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.